उपस्थित सहकारी मित्रांनो आणि सभा ऐकल्या असलेल्या मिनिट आणि ओमराजेला म्हणलं तुमची बॅटिंग आज ओपनिंग आहे आणि दुसऱ्या बाजून नुसतं प्लेड करणारा मी खेळाडू आहे त्यामुळे होऊ द्या म्हणता आणि मला गंमत सांगायची होती राजे अनिल कपूरचा मिस्टर इंडिया पिक्चर होता ना ते त्याचा चष्मा घातल्यावर काही दिसायचं तस या ग्रहस्थाचा विकास हा यांचा चष्मा घातला तरच विकास दिसतो नाहीतर खड्डे दिसतात दहा पंधरा दिवसांनी येणार पाणी दिसत असा यांचा विकासाचा चष्मा आहे जास्त बोलायचं कारण नाही तुम्ही म्हणले शेजाऱ्याचं लेकरूकडे वर घेऊन गावकरी हिटायची ही सवय जुनीच आहे पात्री सारख्या तलावाच नूतनीकरण मीच केलं असं काल इथे सांगितलं आता तो तलावाचं नूतनीकरण त्या पात्री तलावात जे जे तलावात पात्री गावात जी मंडळी आहेत राहणारी त्यांना आजही तिसऱ्या पिढीलाही माहिती आहे ताना की दुष्काळ भूकंपाचा निधी पवार साहेब मुख्यमंत्री असताना मी म्हणलं परंड्याला बारशीवर जावं लागतं भूकंप केला कसा उस्मानाबाद टू परंडा पण <laughs> मला ते म्हणले तू तु थांबतो जय मी म्हणलं या दोन तलाव शंभर वर्ष पूर्ण झालेले आणि त्याला निधी उंची वाढवायला मजबूती करण्याला द्यावा त्यावेळेस ते झालेलं आहे या पांगरी गावची पहिली पाणी पुरवठा योजना डॉक्टर नारकर साहेब आणि आम्ही आमच्या प्रयत्नानं सरकारी खर्चात झालेली आहे ही दुसरी पाणी पुरवठा योजना जी आहे त्याचा मी मंत्रिमंडळात असताना या तलावातलं पाणी राखीव ठेवायचा या योजनेचा ठराव मंत्रिमंडळाचा लागतो तो मी मंत्री म्हणून माझ्या पुढे तो विषय आल्यावर आम्ही तो मंजूर केलाय उगाच शेजारच्या मशला जरी नेडकू झालं तरी माझ्या मुळे ही हि मंडळी आहे काही येण्याचा विचार करू नका हे सगळं थपा मारायचा धंदा आहे काही केलेलं नाही रस्ते विकास रस्त्याची काम ही का मंजूर करायची तर ती जनतेसाठी नाही तर लाडक्या भावासाठी करायची आहे आणि मी तुम्हाला अभिवचन दिलेलं आहे आणि देतो आहे कि मी आज तीस वर्ष मी आमदार मंत्री राज्यमंत्री म्हणून काम केलं पण कधीही कुठलंही सरकारी काम आपल्या तालुक्यातलं मी कंत्राटदार म्हणून मी किंवा माझ्या घरातल्या कुठल्याही माणसांनी कधीही केलेलं नाही पुढे पण कधी करणार नाही जे जे व्यवसाय या बारशी तालुक्यातली लोक करतात मग ती पोखर्यान असो जेसीबी असो पाण्याचा असो ट्रॅक्टरचा असो खडीचा असो मरूम असो काय जे जे करतात तो कुठलाही व्यवसाय मी किंवा माझे कुटुंबीय या बारशी तालुक्यात आणि शहरात करणार नाही एवढा अभिवचन येतो स्वच्छपणे चाळीस वर्ष राजकारण केलेलं आहे इथन पुढेही करणार आहे आणि एवढीच विनंती करतो की जे आजची सभा बार्शीची आपली मशालीची सभा याला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून पैशाचा भरपूर वापर होणार आहे आणि त्याच कारण असं आहे की याच्याशिवाय त्यांच्याकडे करण्यासारखं आता काही राहिलं नाही विश्वास भाऊन जे तुम्हाला सल्ला दिलेला आहे त्याचा पुरेपूर वापर करा ते आपलंच गबाळ आहे असं समजून ते घेता आणि चोराची चोरी करणं ही चोरी नसते असं गीतेत सांगितलेलं आहे त्याचा वापर करा आणि फार फार तर घेताना मनात एवढं म्हणा की स्वप्नाचं बी ह्याच्यातच आलं एवढं म्हणा आणि पुढचं बटन दाबा आणि या तालुक्यातल्या लोकांचा श्वास मोकळा होण्यासाठी आणि तरुण पिढीच्या भवितव्यासाठी तुम्ही परत एकदा मला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून वीस तारखेला पुढचं बटन दाबून मला विधानसभेत पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज